इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा छत्रपती. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार असलेल्या जयंतीनिमित्त नवीन नाशिक सिडको शुभम पार्क भागातील तरुण तरुणी तसेच महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी छावा चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या चित्रपटाचं आयोजन अशोक बिडलान आणि सोनू बिडलान यांच्या संकल्पनेतून शुभम पार्क भागातील रेणुका माता मंदिराच्या परिसरात आयोजित करण्यात आला. या छोट्याखानी उपक्रमाला शिंदे गटाच्या सामाजिक कार्यकर्त्या वंदना पाटील, माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, माजी नगरसेविका छाया देवांग, सामाजिक कार्यकर्त्या माधवी सूर्यवंशी तसेच सामाजिक कार्यकर्ते दिलीप देवांग, प्रकाश गुंजाळ, भूषण भांबरे, हेमंत सूर्यवंशी यांचं मोलाचं सहकार्य असून कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून तसेच पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.
नतमस्तकी नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
यावेळी मंडळाच्या वतीने उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. छावा चित्रपट संभाजी महाराजांच्या पराक्रमी जीवनावर आधारित असून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून शुभम पार्क वासियांनी या चित्रपटाचा आनंद घेतला.
कोणताही कार्यक्रम करायचा म्हटला की त्याला मोठा पाठिंबा लागत असतो. त्यातीलच एक शिंदे गटाच्या सामाजिक कार्यकर्त्या वंदना पाटील या प्रत्येक कार्यक्रमाला तत्परतेने सहकार्य करून उपस्थित राहतात. वंदना पाटील प्रत्येकाच्या सुखदुःखात तसेच तरुण तरुणींना प्रत्येक गोष्टीत मार्गदर्शन करत असतात. यावेळी आपल्या मनोगत व्यक्त करताना वंदना पाटील यांनी छावा चित्रपटाबाबत माहिती सांगून बिडलान कुटुंबियांचे कौतुक केले.
तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जुन्या तिथीनुसार या ठिकाणी छावा चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांनी समाजासाठी जे केलेलं आहे, मुलांना शिक्षणासाठी कायदे आपण आज बघतो, परंतु त्या काळी मुलांनी शाळेत नाही आलं तर पालकांनी एक रुपया दंड भरावा. रयतेसाठी, जनतेसाठी जे संभाजी महाराजांचं योगदान आहे हे ज्याप्रमाणे इतिहासाने पुढे यायला पाहिजे होतं ते येत नसल्याने काही ठिकाणी त्रुटी राहाव्या राहिलेल्या असतील त्या भरून काढण्यासाठी छावा चित्रपटाचे जे डायरेक्टर आहे त्यांनी एक मोलाचं काम केलेलं आहे व तरुण पिढीला व लहान मुलांना या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराज काय आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जनतेला माहीत पडेल व त्याप्रमाणे लहान मुलं देखील सुसंस्कारित होतील, पुढच्या पिढीला हा एक आदर्श राहील. त्यामुळे हा चित्रपटाचा छावा चित्रपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी भरघोस असा शुभम पार्क परिसरात प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजक सोनूभाऊ बिडलान, छायाताई बिडलान, अशोक बिडलान हे बिडलान कुटुंबीय नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतात. मी तसेच आमचे पत्रकार बंधू सूर्यवंशी भाऊ यांचं मोलाचं सहकार्य असतं. सर्व टीमला मी शुभेच्छा देते व त्यांचं अभिनंदन करते स्तुत्य उपक्रमाबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठ्यांच्या इतिहासातील रक्तरंजित क्रांतीपूर्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर चित्रित झालेला छावा हा चित्रपट लोकप्रिय ठरतोय. तसेच माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतामध्ये शुभम पार्क वासियांना मार्गदर्शन करून आयोजकांचे कौतुक केले.
आज आपल्या शुभम पार्क परिसरात सर्व नवयुवकांनी छावा चित्रपट इथल्या मुलांना, नागरिकांना, महिलांना दाखवायचा हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. खरं तर अतिशय वर्षभर सोनू भाऊ बिल्डॉन आपले विविध उपक्रम राबवत असतात आणि ह्या युवकांना मदत करण्यासाठी मग वंदनाताई पाटील असेल, भूषणजी भामरे असतील आणि सर्वच मंडळी ज्येष्ठ इथं मदत करतात. अतिशय आपल्या जिल्ह्यात, राज्यात, देशात आणि जगभरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या भाषांमध्ये हा पिक्चर दाखवला जातोय. खऱ्या अर्थानं जे थोर महान पुरुष होऊन गेले त्यात संभाजी राजे यांना ज्या पद्धतीनं इतिहासाने पुढे आणलं पाहिजे होतं ते आणलेलं नव्हतं, पण या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांचं खरं कार्य, खरं काम, हिंदू रक्षक संभाजी राजे यांचं काहीच टक्के तरी आलेले, अजून खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे आणि पुढच्या पिढीमध्ये, पुढच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी हे संस्कार राहतील आणि असंच काम या युवकांच्या माध्यमातून होऊ देत.
केले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते विकी डहाळे, विकी डुकरे, जगदीश पाटील, परेश सुराणा, राहुल सोनवणे, अतुल बागुल, गणेश पाटील तसेच शुभम पार्क सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.